अरे घरात घर नाही राहिलं ना, आई बापाला सगळ्यात मोठं दुःख असतं. माझं घर टिकलं पाहिजे, बापाला आणि आईला वाटतं. माझ्या पोरांनी एकत्र राहिलं पाहिजे, आईला आणि बापाला वाटतं गड्या हो. काय पैसे कमवायचे तर कमवा, पण जोपर्यंत मायबाप जिवंत आहेत ना, तुमची चूल एकच राहू द्या गड्या हो, बस. कुठला भाऊ कमी कमवल, कुठला भाऊ जास्त कमवल, राजा हो, जोपर्यंत तुमचे मायबाप जिवंत आहेत ना, घरातली चूल एक राहू द्या बस. अख्खी प्रॉपर्टी वाटून घ्या, चूल नका वाटू रे, चूल एकच राहू द्या जोपर्यंत मायबाप जिवंत आहे तोपर्यंत. लेकरांच्या वाटण्या होद्या आई, लेकरांच्या वाटण्या होद्या आणि बापाच्या तोंडाकडे बघा. काडी काढून करून कमवलेला संसार त्याच्या डोळ्यात देखत वाटला जातो आई, त्याच्या डोळ्यात देखत वाटला जातो. ज्या जमिनीत त्यानं राब राब राबलाय ना, ज्या वावरात तुमचा बाप राब राब राबलाय ना, त्याच्या डोळ्यात देखत ती जमीन वाटली जाते माय. त्यांच्या डोळ्यात देखत त्यांची जमीन दोन भाग पडतात आणि दोन भागामध्ये दोन पोरं राबायला लागतात गड्या हो. प्रॉपर्टी वाटा, जमीन वाटा, बंगले वाटून घ्या, बँक बॅलन्स वाटून घ्या गड्या हो. लहानाचं मोठं करणाऱ्या मायबापाच्या वाटण्या नका करू. आणि एकाच चुलीवरला स्वयंपाक तुम्ही खा, पैसे घ्या ना वाटून, मड्यावर न्यायचे तुम्हाला घ्या, पण चूल नका वाटू. एकाच चुलीवरल्या भाकरी दोन भावानी खावा, चूल नका वाटू गड्या हो. मायबापाच्या आयुष्यात सगळ्यात मोठं दुःख ते आहे, एक सून एकीकडं, एक सून एकीकडं, आणि पंचायत मायेची आणि बापाची, आम्ही कुणाकडं खावं? दोन्हीकडे नातवंड आहेत. माय एकदा त्याच्या घरी जाईल, त्याच्या नातवंडाला सांभाळीन, याच्या घरी जाईल, याच्या नातवंडाला सांभाळील. रामायण शिकवतंय गड्या हो, शिवचरित्र शिकवतंय. कशाला ऐकायचं शिवचरित्र, कशाला ऐकायचं रामायण? किती दिवसापासून भागवत कथा ऐकताय, किती दिवसापासून कीर्तन ऐकताय, किती दिवसापासून शिवमहापुराण कथा ऐकताय, काय शिकवताय? त्या जगाच्या मालकानं माणूस म्हणून जगून जगून दाखवलंय, मानव अवतार घेऊन. शिवबाराजाकडून शिका. न्याय सगळ्यासाठी सारखा करायचा आहे. तुम्ही जर प्रमुख असाल, गावाचे प्रमुख असू द्यात, तालुक्याचे प्रमुख असू द्यात, मतदारसंघाचे प्रमुख असू द्यात, न्याय सगळ्यांसाठी सारखा. राज्यकर्ते आहात तुम्ही. अजूनही आदर्श राज्यकर्ता कोण, तर नाव घेतलं जातं छत्रपती शिवाजी महाराज.
मला वाटतं शिवकथा, शिवचरित्र कथा राजकारणी लोकांनी जास्त ऐकायला पाहिजे आणि आमदार खासदारांनी जास्त ऐकायला पाहिजे. कर्तबगार आमदार खासदार, पैशानं निवडून आलेले आमदार खासदार, दलिंदर, पैशानं, लोकशाही नाही, विकत घेतली लोकशाही, विकत. शंभोबाळ पन्हाळ्यावर आहे, इथपर्यंत आलतो आपण. इकडे जिजाऊ मासाहेब पाचाडलाय खाली, वारा मानवत नाही ना, वारा म्हणून खाली येत. पण ऐका ना, जिजाऊ मासाहेबाला सोसाट्याचा वारा मानवत नव्हता म्हणून पाचाडला होते. आणि पाचाडला वाड्याच्या बाहेर आले की तुळशी वृंदावन होतं. अजूनही ते तुळशी वृंदावन आहे, जाऊन बघा, अजूनही तुळशी वृंदावन आहे. आणि जिजाऊ मासाहेब सूर्योदयाच्या वेळी त्या तुळशी वृंदावनाला पाणी घालायला यायच्या आणि पाणी घालताना दिवस निघायला पाणी घालायला यायच्या. आणि त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज गडाच्या त्या दिशेलाच यायचे आणि जिजाऊ मासाहेबांचं तिथूनच दर्शन घ्यायचे आणि मग राजसदरेवर जायचे. अजून राजा दर्शन घेत होता. राज सदरेवर बसायच्या अगोदर मातोश्रीचं दर्शन घ्यायचा, आईचं दर्शन घ्यायचा आणि मग राज सदरेवर जायचा. बरं, त्या रायगडावर ना जिजाऊ मासाहेबांची मूर्ती दिसायची किती हो. रायगडावरती यावं, राज सदरेवर जाण्यासाठी रायगडावर यावं त्यानं, आणि जिजाऊ मासाहेबाला पाहण्यासाठी जिजाऊ मासाहेबांच्या कड्यावरती यावं. या कडेला यायचं आणि त्या कड्यावरनं जिजाऊ मासाहेबाला खाली पाचाडला पाहायचं. जिजाऊ मासाहेबांची मूर्ती खाली तांदळा एवढी दिसायची हो. एवढ्या मोठ्या बेलाग रायगडावरून, एवढ्या मोठ्या उंचीवरून जिजाऊ मासाहेब दिसायच्या तांदळा एवढ्या. आणि या तांदळा एवढ्या दिसणाऱ्या जिजाऊ मासाहेबाला बारीक नजरेनं राजा निहाळायचा आणि इथूनच दर्शन घ्यायचा. जिजाऊ मासाहेबांना तिथून वर हात करायचा रे, आणि मग राजानं राजसदरेवर जायचं आणि मग राज्य कारभाराला सुरुवात करायची. माय बापे केवळ काशी तेणे न जावे तीर्थाशी. बस, तुमचे मायबाप सगळ्यात मोठा देव आहे तुमचा, बाकी कुठंच काशी करू नका तुम्ही. माय बापे केवळ काशी तेने न जावे, सगळे तीर्थ इथे आहेत तुमचे. आणि आई तो सगळं काही चांगलं आहे, राज्याभिषेक झालाय, ठीक आहे, काही दिवसांना शंभू बाळ इथे येणारच आहे रायगडावर. आता तो निर्दोष आहे, निर्दोष राहणारच आहे, पण निर्दोष सिद्ध झाल्याच्या नंतर आपण त्याला रायगडावर घेऊ, पण तोपर्यंतच आई तोपर्यंत जिजाऊ मासाहेबांची भूमिका संपत आली. आता पात्र संपलंय शिवचरित्रातलं. आणि 6 जून 1674ला आई राज्याभिषेक झाला आणि आई जिजाऊ मासाहेबांनी एक दिवस कडेवर आल्याच्या नंतर शिवबाराजे त्या कडेला आलेत, जिजाऊ मासाहेब बाहेर नाही आल्या, आजारी आहेत म्हणून कळलं. आणि बातमी आली आई, शिवबाराजांकडे एक हेर धावत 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 आला, एक सेवक आला आणि गडावरती धापा टाकत धापा टाकत आला. आणि धापा टाकत येऊन तो गडावरला तो सेवक बोलतो, महाराज महाराज महाराज, गडाच्या खाली चला, आऊसाहेब नाही राहिले, आऊसाहेब नाही राहिल्या, महाराज आऊसाहेब नाही राहिल्या. ए ए शिवराजानं त्या गडाची माती कपाळाला लावली आणि माझा राजा गडावरनं पालखीत बसून नाही आला, पालखीत बसून नाही आला, गडावरनं धावत धावत मधल्या वाट्यानं येतोय. आणि धावता धावता रायगडाची माती मस्तकाला लावतोय. माय आऊसाहेब आऊसाहेब आऊसाहेब, आम्ही आलो आऊसाहेब. ए जिरेटोप बाजूला टाकलाय माझ्या राजानं. माझा राजा सुसाट वाऱ्याच्या वेगानं गडावरनं खाली येतोय रे, पालखीत नाही बसला राजा, धावत पळत धावत पळत धावत पळत येतोय आऊसाहेब. आणि राजा बोलतो, आऊसाहेब आऊसाहेब, आम्ही आलो आऊसाहेब. ए म्हाताऱ्या मेलेल्या आईच्या कुशीत राजानं जाऊन बसावं. आऊसाहेब आऊसाहेबांचा हात हातात घ्यावा आणि माझ्या राजानं डोक्यावर ठेवावा. आऊसाहेब हा हात गेला, आऊसाहेब हा हात कायमचा गेला. आऊसाहेब तुमचा हात आमच्या डोक्यावर होता म्हणून स्वराज्य घडलंय. जिजाऊ मासाहेबांचा हात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या डोक्यावर ठेवावा आई, आणि म्हणावा आऊसाहेब आऊसाहेब सारं स्वराज्य एकीकडं तुम्ही एकीकडं. आऊसाहेब आऊसाहेब स्वराज्याच्या एका पार्टामध्ये स्वराज्य टाकावं, दुसऱ्या पारड्यामध्ये तुम्हाला टाकावं. तुमचं पारडं जड होतं माय. आऊसाहेब तुझं पारडं जड होतं ग माते. उभं स्वराज्य एका पारड्यात टाकलं आणि दुसऱ्या पारड्यात जिजाऊ मासाहेब तुम्हाला बसवलं तर तुमचं पारडं जड होतं. आऊसाहेब तुमच्या संकल्पनेतलं राज्य आम्ही उभा केलं.
डोक्यावर हात ठेवावा. हा हात डोक्यावर होता म्हणून राज्य होतं माऊसाहेब. शंभू बाळानं यावं आई, शंभू बाळाचा सांभाळ जिजाऊन केलेला. लहानपणापासून 1.5-2 वर्षाचं लेकरू असल्यापासून शंभू बाळाचा सांभाळ केलेला. शंभू बाळाला सईबाई राणी साहेबांची आठवण आली. ए माय, शंभू बाळाला सईबाई राणी साहेबांची आठवण आली आणि शंभू बाळ बोलायला लागले आऊसाहेबांच्या कुशीत येऊन. 1.5-2 वर्षाचे असताना आमची एक माय गेली, आज माझी दुसरी माय गेली. आऊसाहेब, स्वराज्याचं हायकोर्ट होतात तुम्ही. मी निर्दोष आहे हे सांगायला हवं होतं तुम्ही. आमच्यावर न्याय कोण करणार? शंभूबाळ बोलायला लागले. जिजाऊ मासाहेब म्हणजे शंभूराजाची आईच बरं का, आईवानी सांभाळ केला.